नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर तुम्हाला मी नेहमी सांगत असते, जर आपण स्वतः फ्रेश असेल, आपलं मन उत्साही आणि आनंदी असेल तर आपसुकच आपल्याला कामं करायला हुरूप येत असतो, तरारी येत असते. आणि आपलं मन जर जास्त आनंदी असेल, उत्साही असेल तरच कामामध्ये आपल्याला इंटरेस्ट वाटत असतो. तर असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यासाठी आपलं रुटीनही तसंच असलं पाहिजे, आपल्या कामांचं नियोजनही तसंच असलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला कंटाळा येणार नाही आणि उत्साह वाटेल. तर त्यासाठी सगळ्यात पहिले जेव्हा संध्याकाळी मी कामांची सुरुवात करत असते तर त्यावेळी एक छोटासा माझा मेकअप करत असते की ज्यामुळे मला उत्साही आणि फ्रेश राहण्यास मदत होते. तर त्यासाठी ना मी कुठलीही आपली जी क्रीम असते, जी स्किन क्रीम आपण यूज करत असतो चेहऱ्यासाठी, तर त्यामध्ये थोडंसं ॲलोवेरा जेल टाकून मिक्स करून आणि छान चेहऱ्याला लावते. त्याच्यामुळे ना चेहरा हायड्रेटेड राहतो आणि आपल्याला पण एकदम अशा स्किन सेल्स असं उत्तेजित झाल्यामुळे फ्रेश वाटायला मदत होत असते. त्यानंतर छान पावडर वगैरे लावून, कारण पावसाळ्याचे दिवस आहे तर त्यामुळे थोडीशी पावडर लावते, म्हणजे मग ऑइली वगैरे चेहरा लवकर होत नाही. आणि असंही ॲलोवेरा जेल लावल्यामुळे चेहरा हायड्रेटेड राहतो जास्त वेळ आणि ऑइल वगैरे सिक्रेट चेहऱ्यावर होत नाही. पण तरीही मी थोडासा पावडर लावत असते. त्यानंतर थोडंसं लिप बाम वगैरे लावून आणि सिंदूर, माझ्याजवळ एक छोटंसं लिपस्टिक आहे की ज्याचा कलर सिंदूरसारखा आहे आणि मला तो सिंदूर म्हणून लावायला खूप आवडतो, तर मग सिंदूर लावते. आणि शृंगारमध्ये ना सगळ्यात जास्त आवडतीची माझी गोष्ट जर म्हटली ना तर सिंदूर आहे. तर त्याच्यामुळे ना मी तो नेहमी लावत असते. मग माझा वेस्टर्न लुक असो, साडी लुक असो किंवा कुठलाही असो, सिंदूर हा कंपल्सरी असतो. त्यावर छोटीशी नाजूक अशी टिकली वगैरे लावत असते की ज्यामुळे ना मला खूप सारं फ्रेश वाटत असतं. आणि मग असा मेकअप वगैरे केला ना तर आपल्याला पण छान फ्रेश असं वाटत असतं. तर मग माझ्याकडे बघून माझी किमूसुद्धा मग लगेचच तयारी वगैरे करत असते. आणि हे मी माझ्या आईकडून शिकलेली आहे, कारण संध्याकाळच्या वेळी माझी आई रोज नेहमी ब्रश करणार, त्यानंतर तिची तयारी करणार आणि त्याच्यामुळे ना मग ती बघून आम्हाला पण तशी सवय लागलेली आहे. आणि आता माझं बघून माझी किमायाई तशी छान स्कूलमधून आली की फ्रेश होते. फ्रेश झाली की सगळ्यात पहिले तिच्या ज्या वेण्या वगैरे काय असतील तर त्या काढून टाकते आणि मग मला पण सांगते की माझे केस वगैरे करून दे, किंवा तिला शक्य असेल तर तिच्या पद्धतीने ती करत असते. तर आज तिने माझी बघितली मी अशा पद्धतीने वेणी घातलेली आहे, तर मग तिचंही चाललेलं होतं की आई मलाही अशा पद्धतीने वेणी घालायची आहे. शक्यतो तुम्हाला बऱ्याचशा माझ्या व्हिडिओमध्ये माझे केस ना असे बांधलेलेच दिसतात, किंवा वेणी असेल किंवा क्लचर वगैरे किंवा बो वगैरे बांधत असते मी रबर टाकून. तर मोकळे ना फार कमी मी केस ठेवते, कारण आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो तर त्यावेळेस मोस्टली संध्याकाळच्या वेळी म्हणा किंवा जेव्हा कधी मी व्हिडिओ शूट करत असते तेव्हा किचनमध्ये असते जास्त वेळ, तर त्यावेळी ना आपण जेव्हा स्वयंपाक करतो तर त्यावेळेस केस जे असतात ना किती नाही म्हटलं तरी थोडेफार गळतात आणि मग ते स्वयंपाकामध्ये येऊ नये, तर मग त्याच्यामुळे ना मी नेहमी केस म्हणजे बांधून ठेवते, किंवा जर मला बांधायचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने एक वेणी टाकत असते. तर अशी वेणी टाकली ना तर मग दिसायला पण छान वाटतं आणि प्र वेणी पण प्रॉपर बसते. तर माझं बघून की मायाची छान वेणी वगैरे घातलेली आहे. आणि थोडंसं संध्याकाळच्या वेळी अस्थेटिक वातावरण असलं ना तर आपल्याला पण एक आपसुकच प्रसन्न आणि मनाला एक हुरूप येत असतो. तर त्यासाठी छान निरांजन वगैरे लावते, संध्याकाळची वेळ असते तर धूप लावते, त्यानंतर अगरबत्ती लावते आणि मग माझ्यामुळे ना माझ्या लेकरांना पण तशीच सवय लागलेली आहे. तर मग मी जेव्हा असं धूप वगैरे किंवा अगरबत्ती लावत असते तर मग माझ्याभोवती येऊन उभे राहतात आणि जर मी जर कधी लावली नाही तर मग किमाया मला आठवण करून देते की आई आज पण आहे ना अगरबत्ती लाव. आणि सहसा अगरबत्ती ना मी छान वेगवेगळ्या सेंटची आणत असते, तर ह्यावेळेस ना अगरबत्ती पण आणि धूप पण सोनचाफ्याच्या सेंटचे आहे, त्याच्यामुळे घरामध्ये ना एकदम छान असं प्रसन्न वातावरण वाटतं आणि एकदम असं रूम फ्रेशनर केल्यासारखं वाटतं. आणि ना म्हणजे आपण जिथे काम करतो ना तिथे असं छान फ्रेश वातावरण असेल, सेंटेड वास असेल ना तर आपल्याला पण खूप छान वाटतं आणि आपोआपच एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, काम करायला ऊर्जा मिळते आणि आपलं मनही शांत आणि प्रसन्न होत असतं. तर मग त्यानंतर ना पूजा वगैरे करते, मग माझं बघून की माया स्पर्शू या दोघींची माझ्या भोवती लोटबोट चाललेली असते. आणि हे झाल्यानंतर मग तुम्ही म्हणाल ना तर माझा उत्साह हा सातव्या आसमानावर असतो असं म्हणायला हरकत नाही. हे मी तुम्हाला मराठीत म्हणून दाखवलं, हिंदीमध्ये आपण म्हणत असतो सातवे आसमान पे. तर मग त्यानंतर आज सकाळी काय झालं, यांनी ना दूध आणलेलं होतं, रात्री दूध आणलेलं होतं, तर मग त्यांनी तापवलं ते आणि रात्रभर ते आम्ही फ्रीजमध्ये ठेवलेलं, पण मग तरी पण का कुणास ठाऊक पावसाळ्याचे दिवस आहे, दमट वातावरणामुळे ते दूध आहे ना फुटल्या गेलं. तर मग म्हटलं हे दूध एवढं फेकून देण्यापेक्षा एक लिटर मग मी त्याचं म्हटलं पनीर तयार करू. तर वरचं पाणी फेकून दिलं आणि उरलेलं जे आहे ते मी छान मस्तपैकी रुमालामध्ये बांधून ठेवलं, त्याच्यातलं सगळं पाणी दिवसभर निथरून गेलं आणि मग म्हटलं सेट करायला याला फ्रीजमध्ये ठेवू.
तर ना मी एक गोष्ट ना करत नव्हती आत्तापर्यंत, की जी गोष्ट मला आता माहीत झाली म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते, की जेव्हा कधी तुम्ही असं पनीर तयार करणार ना तर त्यावेळेस हा जो पनीरचा गोळा असतो ना हा डिरेक्टली लगेचच असा फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. थोडासा आहे ना तो मिक्सरमधून काढायचा किंवा हाताने ना मळून काढायचा आणि त्यानंतर मग तो सेट करायला ठेवायचा. तर व्यवस्थित सेट पण होतो आणि असा गुळगुळीत होतो तयार, असं ओबडधोबड तयार होत नाही. तर हे माझ्या ना आज लक्षात आलं, त्यामुळे मी तुमच्याबरोबर ही किचन टिप शेअर केली की जेव्हा कधी तुम्हाला पनीर तयार करायचं असेल घरच्या दुधापासून तर थोडासा मळून घ्यायचा किंवा मिक्सरमधून तो पनीरचा गोळा काढायचा, म्हणजे त्याला छान मऊ असं टेक्स्चर यायला मदत होते. आणि त्यानंतर मग मी हे पनीर जे आहे ना ते एका छोट्याशा चाळणीमध्ये माझ्याजवळ किसणी आहे त्याच्यामध्ये ठेवून त्याच्याखाली प्लेट ठेवून आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर आजच्या रुटीनमध्ये ना माझं असं ठरवलेलं होतं की जास्तीत जास्त वेळ किमायाला द्यायचा, कारण तिची एक्झाम चालू आहे. तर त्यामुळे ना आम्ही पावभाजी बनवणार होतो. तर मग पावभाजीचा सगळ्या सामानाची ना तयारी वगैरे करून घेतली मी. आणि फ्लावर ह्या दिवसाचे खायचे म्हणजे थोडीशी ना रिस्कच असते, त्यामुळे मी तो वेगळा पहिल्यांदा उकळून घेते. उकळल्यानंतर मग तो व्यवस्थित स्वच्छ धुते आणि त्यानंतर इतर धुतलेल्या भाज्यांबरोबर पुन्हा तो शिजायला लावते आणि त्यानंतरच मग मी पावभाजी करते. किंवा एरवी जर मला फ्लावरची भाजी जरी पावसाळ्यात करायची असेल किंवा बारा महिन्यामध्ये सुद्धा जेव्हा कधी मला फ्लावरची भाजी करायची असते तर त्यावेळेस मी फ्लावर निवडून स्वच्छ धुवून पुन्हा मिठाच्या आणि हळदीच्या पानामध्ये उकळून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याची भाजी बनवत असते स्वच्छ धुवून, कारण त्यावर ना केमिकल्स तर तेवढे असतातच, पण ह्या दिवसाना पावसाळ्यामध्ये कीड किंवा कीटक जे असतात ना, जंतू वाढण्याचं प्रमाण हे फ्लावरवर जास्त असतं आणि कोबीवर पण जास्त असतं. त्यामुळे ते स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतले, गरम पाण्यात उकळून घेतली आणि नंतर इतर भाज्यांबरोबर पुन्हा ती मी शिजवायला लावली. आणि मग छान असा मेनू पावभाजी वगैरे तयार केलं. आणि पाया पावभाजी झाल्यानंतर मग आमचं जेवण वगैरे होणार होतं, कारण दुसऱ्या दिवसाचं जे होतं ना ते माझं प्लॅन रेडी होतं, कारण मला दुसऱ्या दिवशी पनीर करायचं होतं. रात्रभरामध्ये पनीर व्यवस्थित सेट होणार होतं. तर मग जेव्हा पावभाजी वगैरे मी केली ना एक बाजूला, त्यानंतर मग थोडासा लसूण पण सोलून घेतला. काय होतं, दुसऱ्या दिवसाची जेव्हा आपण तयारी करणार ना आदल्या रात्री, तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी ना आपल्याला किचन हा रेडी टू यूज पण असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कामं करायला पण सोपी जातात, आपला वेळही वाचतो, कामही पटापट होतात. त्याच्यामुळे जेव्हा आपण रात्रीचा स्वयंपाक करू ना तो पटकन आटोपून थोडंसं दुसऱ्या दिवसाचं नियोजन आपण हे केलं गेलं पाहिजे. तर त्यामुळे ना कामं सोपी पण होतात आणि आपल्याला पण आहे ना कामांचा कंटाळा येत नाही. आणि सध्या मी तुम्हाला मागच्याच एका व्हिडिओमध्ये सांगितलं की सकाळी मी जवळपास संपूर्ण स्वयंपाक, दोन भाज्या, चपाती, भात असा स्वयंपाक पूर्ण करत असते. त्याच्यामुळे ना आणि संध्याकाळी आपलं थोडंसं हलकं खायचं असं ठरवलेलं आहे की जे हेल्थसाठी चांगलं असतं. असं म्हणतातच की सकाळचं जेवण हे राजाप्रमाणे असावं, दुपारचं जेवण हे म्हणजे एखाद्या मिडल क्लास फॅमिलीसारख्या व्यक्तीसारखंच असावं आणि रात्रीचं जेवण हे भिकाऱ्यासारखं असावं, म्हणजे खूप कमी असावं. त्याच्या तसं आम्ही थोडंसं ठरवलेलं आहे, तर त्यानुसार प्लॅनिंग करतोय. मग त्याच्यामुळे संध्याकाळी ना आम्ही थोडंसं जेवण वगैरे झालं मी की दुसऱ्या दिवसाची पण तयारी करून ठेवत असते. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं, सगळं झालं आमचं आणि मग व्यवस्थित सगळं आटोपून जिथल्या तिथे ठेवल्यानंतर मग आदल्या दिवसाच्या ज्या कपड्यांच्या घड्या असतात ना त्या मारणं खूप गरजेचं असतं. जर कपड्यांच्या घड्या मारल्या नाही तर आता काय होतं, पावसाळ्याच्या दिवसात सगळीकडं आपण कपडे वाळत घालतो, मग त्याच्यामुळे ना घर थोडंसं असं आपल्याला एकदम खूप असं कंजेस्टेड वाटायला लागतं. तर तसं वाटू नये त्याच्यामुळे मग ते पटकन कपडे जे दिवसभर आपण फॅनखाली सुकवलेले असतात तर ते सगळे कपडे ना रात्री जमा करून आणते आणि त्याच्या घड्या मारत बसले. तर माझं टू इन वन काम चाललेलं होतं. एका बाजूला मी कपड्यांच्या घड्याही मारत होते आणि त्याच्यानंतर दुसरीकडे ना किमायाचा छान मस्तपैकी अभ्यासही घेत होते. तर मग अशी एकाच वेळी पॅरलल दोन कामं माझी होतही होती, म्हणजे घड्या पण मारून होतात आणि लेकरांचा अभ्यासही होतो. काही कमी जास्त तिला जर वाटलं तर मग ती मला विचारतही होती, त्याप्रमाणे मी तिला गाईडही करत होते. आणि तिचं कसं असतं, तिला एकदा दोनदा समजावून सांगितलं ना, जरी तिला रात्री समजावून सांगितलं आणि तिला समजलं नाही, पण तिच्या बाबतीमध्ये एक गोष्ट आहे की दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी तिला कन्सेप्ट विचारते ना तर तेव्हा लगेचच तिच्या ती लक्षात राहून जाते. आणि तिला मी नेहमी सांगत असते की अभ्यास करणारी मुलं ही मला फार आवडत असतात, त्याच्यामुळे तू जर अभ्यास केला तर तू मला खूप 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 आवडशील. त्याच्यामुळे तिचा अभ्यासामध्ये ना थोडासा इंटरेस्ट पण आहेच पहिल्यापासूनच, तर तो वाढायलाही मदत होत असते. आणि तिचं बघून मग स्पर्शूला पण असं वाटतं की आपण काहीतरी अभ्यास वगैरे करावा. तर मग असंच माझं पॅरलल वर्क चाललेलं होतं. मग कपड्यांच्या घड्या वगैरे मारल्या मी एक बाजूला. त्यानंतर थोडंसं हॉलमध्ये जो काही त्यांचा पसारा वगैरे होता तो पसारा वगैरे उचलून घेतला. आणि मग कसं असतं, रात्रीच्या वेळी संध्याकाळची सगळी कामं आटोपत आली की मग सगळ्यात महत्त्वाचं असतं की मला बेड वगैरे नीट स्वच्छ करायचा असतो. तर बेड वगैरे जर व्यवस्थित लावला ना तर मग आपल्याला पण झोपायला थोडंसं छान वाटतं, आल्हाददायक वाटतं आणि झोपायला पण शांत झोप येत असते. आणि आपलाच जर बेड व्यवस्थित नसेल, आपण तिकडून दमून थकून आलो आणि त्या बेडकर बघूनच आपल्याला असं झोपावंसं वाटत नाही, किंवा आता पावसाळ्याच्या दिवसात झोपलं ना तरी पण इकडची कूस तिकडे, तिकडची कूस इकडे, असं एकदम अनफ्रेश वाटायला लागतं. मग त्यामुळे मग थोडंसं मस्तपैकी संध्याकाळी व्यवस्थित झटकून घ्यायचं पांघरून, त्यानंतर व्यवस्थित बेड तयार करायचा. लोड वगैरे लावते मी, कारण स्पर्शू आणि किट्टू ना वरती सरकून जातात, तर मग डोक्याला लागू नये त्याच्यामुळे व्यवस्थित लोड वगैरे लावून आणि ज्याची त्याची पांघरुणं ज्याच्या त्याच्या समोर टाकलेली असली जागेच्या समोर तर मग लेकरांना पण आहे ना प्रॉपर अशी सवय लागते, आलं की लगेचच व्यवस्थित पांघरून आपल्या अंगावर घ्यायचं आणि झोपायचं. नाही तर मग ती एक पांघरून इकडे सरकवून द्यायचं, दुसरं पांघरून इकडे सं सरकवून द्यायचं आणि मग त्याच्यामुळे सगळं मेसी होतं. आणि मग जेव्हा आपण झोपायला जातो, आराम करायला जातो, त्यावेळेस नेमकी आपल्याला जागा नसते. मग त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित असं आवरून दिलेलं आहे बिछाना आणि आता सगळ्या कामांना दी एंड लागलेला आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजचं तुम्हाला संध्याकाळचं माझं रुटीन आवडलं की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडंसं आल्हाददायक, अस्थेटिक आणि छान उत्साह उत्स्फूर्त असं रुटीन ठेवण्याचा प्रयत्न करत असते की ज्यामुळे आपल्याला उत्साही आणि फ्रेश वाटेल, कंटाळा येणार नाही आणि आपले घरातले फॅमिली मेंबरसुद्धा आनंदी राहतील. तर तुम्हाला आवडले की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला नेहमी आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.